खूप सुंदर अशी श्री पावणाई देवीची या ठिकाणी मूर्ती आहे. लाखोंच्या घरात भाविक या ठिकाणी या जत्रोत्सवा दिवशी भेट देत असतात. पाच देवाचे तरंग आहेत आणि सोबत एक निशाण देखील आहे. भरपूर मोठी अशी ही दर्शनाची रांग या ठिकाणी आहे. भगवान श्रीराम यांची खूप सुंदर अशी रांगोळी काढण्यात आली आहे. तर स्पेशल मालवणी खाजा घेतो आपण. आई, किती पॅकेट घेतलं? नमस्कार मित्रांनो, तर आज आहे आमच्या गावची जत्रा, म्हणजे शिरगाव गावच्या श्रीदेवी पावणाई देवीची जत्रा. तर पुत्रदा एकादशीला ही जत्रा असते दरवर्षी आणि आज आपण पूर्ण सर्व फॅमिलीसोबत, मित्रमंडळीसोबत आलोय. सात प्रहरांचा अखंड हरिनाम सप्ताह आज आमच्या श्रीदेवी पावणाई देवी मंदिरात साजरा होतोय. तर खूप धमाल येणार आहे या व्हिडिओमध्ये. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि मंडळी, जर चॅनलला नवीन असाल तर आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आपण आता पाठीमागेच गाडी पार्क केली आहे आपली आणि इकडे हा आता देवगड निपाणी रस्ता आहे आणि खूप सुंदर अशी लाइटिंग केलेली आहे आणि इकडे आहे मुख्य प्रवेशद्वार. तर आपण इकडून आता एंट्री करूया आणि याच ठिकाणाहून सर्व ज्या दिंड्या असणार आहेत, वारकरी दिंड्या, तर त्या प्रवेश करणार आहेत आणि पूर्ण मंदिराला रिंगण करणार आहेत. सात प्रहरांच्या हरिनाम सप्ताहाचं खास आकर्षण विठ्ठल रुक्माई दिंडी आचरा देऊळवाडी, भगवती कला दिंडी तोरसोळे आणि लिंगेश्वर पावणादेवी वारकरी भजन मंडळ कात्रल कणकवली. तर हे आज तीन खास आकर्षण आहेत. मुख्य प्रवेशद्वारासमोर आलो आणि खूप सुंदर अशी लाइटिंग केलेली आहे बघा. तर उमेश अनभवने आपले निमतवाडचे आहेत शिरगाव गावातले, त्यांनी ही पूर्ण सर्व लाइटिंग केलेली आहे. संपूर्ण आर्च पद्धतीची ही अशी विद्युत रोषणाई आहे आणि यावर्षी खूप वाईड म्हणजे खूप रुंद असा रस्ता ठेवलेला आहे, कारण जे वारकरी दिंडी येतात, पालखी येतात, तर त्यांना भरपूर जागा लागते. त्यामुळे दुकानं यावर्षी पूर्ण मागे हटवण्यात आलेली आहे आणि या ज्या वारकरी दिंड्या आहेत त्यांना भरपूर गर्दी असते. त्यामुळे आज यावर्षी तरी खूप मस्त स्पेसिंग आपल्याकडे ठेवलेली आहे. आणि त्याच्यानंतर इकडे आपण आता मंदिराच्या आवारात प्रवेश करतोय. आपण आता श्री पावणादेवी मंदिराच्या परिसरामध्ये आलोय आणि जत्रेला तुफान अशी गावकऱ्यांची गर्दी आहे, भाविकांची गर्दी आहे आणि मंदिराला देखील खूप सुंदर अशी लाइटिंग केलेली आहे. फोकस, त्याच्यानंतर कळस आणि पूर्ण झालर मंदिराच्या भोवती लावलेली आहे. तर आपण आधी पहिल्यांदा आता दर्शनाच्या रांगेत उभे राहूया. भरपूर मोठी अशी ही दर्शनाची रांग या ठिकाणी आहे. तर आईने आणि पुढे आधीच नंबर लावलाय, आपण थोड्या वेळाने जाणार आहोत, तोपर्यंत आपण सर्व हे व्हिडिओ शूट करणार आहोत. तर इकडे आपला नंबर आहे या ठिकाणी आणि पूर्ण राऊंड इथून जाऊन मग मंदिराच्या आपण सभामंडपामध्ये प्रवेश करणार. आपण मंदिराच्या सभामंडपासमोर आहोत. तर ही संपूर्ण भाविकांची रांग आहे आणि या ठिकाणी खूप सुंदर असा देखावा उभा करण्यात आलेला आहे. हत्ती आहेत, सोबत गणपती बाप्पा आहेत आणि त्याच बाजूला या ठिकाणी भगवान श्रीराम यांची खूप सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे. उद्या बावीस जानेवारी प्राणप्रतिष्ठा होणार आहे अ, अयोध्येमध्ये. तर त्या अनुषंगाने या ठिकाणी श्रीराम भगवान श्रीराम यांची खूप सुंदर अशी रांगोळी काढण्यात आली आहे. आणि कुमारी प्राची अंकुश मेस्त्री तर ही देखील अ, शिरगावचीच आहे. खूप मस्त. हा आहे श्रीदेवी पावणाई मंदिराचा सभा मंडप आणि खूप सुंदर अशी या ठिकाणी फुलांची आणि विद्युत रोषणाईची सजावट केलेली आहे. आणि या ठिकाणी एक खासियत आहे की जत्रेच्या दिवशी या ठिकाणी सर्व जे गावकरी आहेत म्हणजे वाडीतील सर्व मंडळी तर या ठिकाणी भजन रूपेने सेवा करतात. खूप सुंदर असा हा पूर्ण सोहळा असतो, सात प्रहरांचा अखंड हरिनाम सप्ताह आणि सर्व भाविकांची रांग सोबत जे दर्शन घेऊन झालेले आहेत ते भाविक या ठिकाणी पालखीची वाट वगैरे बघत बसलेले आहेत. पंधरा ते वीस मिनिटे लाईनमध्ये राहिल्यानंतर आपण आता मंदिराच्या समोर पोहोचलोय. तर मला वाटतं अजून पाऊण तास लागेल, कारण गर्दी खूपच आहे आणि आता जशी रात्र होते तशी भाविकांची रांग देखील वाढलेली आहे. मोस्टली आम्ही संध्याकाळी दर्शन घेतो, पण आज जरा आम्हाला उशीर झाला त्यामुळे एवढा रांगेत उभं राहावं लागतंय. मंदिराच्या सभामंडपाच्या समोरच या ठिकाणी दोन मूषक आपलं स्वागत करतायत. उजव्या आणि उजव्या आणि डाव्या बाजूला दोन मूषक आहेत. सोबत या ठिकाणी सुंदर अशी रांगोळी देखील दोन्ही बाजूला काढलेली आहे. तर आपण आता सभामंडपात आलोय आणि इथे सभामंडपामध्ये स्थानिकांची भजन चालू आहेत. तर खूप सुंदर असे भजन असतात. आपल्या बारावाडीतील जे सर्व भजन मंडळ आहेत तर जत्रेच्या दिवशी या ठिकाणी भजन सेवा आपली पुरवत असतात. तर आता हे मला वाटतं बाजारपेठेमधलं भजन आहे. त्याच्यानंतर इतर वाडीतील देखील सर्व भजन असतील किंवा याच्या आधी देखील झाली असतील. आपण आता मुख्य गाभाऱ्याजवळ पोहोचलो आहोत आणि ही आहे दर्शन रांग. तर इथे मुख्य गाभाऱ्याच्या समोरच देणगी कक्ष आहे. तर या ठिकाणी तुम्ही देणगी वगैरे देऊ शकता मंदिरासाठी. त्याचे ऑफिशियल रिसीट वगैरे सर्व तुम्हाला मिळेल. तर इकडे एक सिस्टीम चांगली आहे, स्वयंसेवक आहेत विश्वस्त मंडळाचे आणि ते थोडेच म्हणजे जेव्हा गर्दी जास्त होणार नाही याचं यावर त्यांचं पूर्ण लक्ष आहे आणि तेवढीच जे सर्व भाविक आहेत त्यांना गाभाऱ्यामध्ये सोडतायत. त्या गाभाऱ्याला खूप सुंदर अशी फुलांची सजावट केलेली आहे आणि आता थोड्याच वेळात आपल्याला श्रीदेवी पावणाई मातेचं दर्शन होणार आहे. खूप सुंदर अशी श्री पावणाई देवीची या ठिकाणी मूर्ती आहे. त्यासोबत इतर देखील देवीची आणि देवतांची पाषाण या ठिकाणी आपल्याला गाभाऱ्यामध्ये पाहायला मिळतात. आणि या जत्रोत्सवा दिवशी खूप सुंदर अशी सजावट फुलांची या ठिकाणी केलेली आहे. आणि तुम्ही या ठिकाणी ओटीचा, तांदळाचा आणि खणाचा ढीग बघा.
खूप भाविक लाखोंच्या लाखोंच्या घरात भाविक या ठिकाणी या जत्रोत्सवा दिवशी भेट देत असतात. हा गाभारा संपूर्ण ओटी आणि नारळांनी भरलेला आहे आणि अजूनही रात्रीचे अकरा वाजलेत आणि भाविकांची गर्दी कोणत्याही प्रकारे कमी झालेली नाही आहे. सर्व हे जे मानकरी आहेत तर ते देवीचे गाराणं गाराणं वगैरे आहेत भाविकांचे, ते संपूर्ण देवीसमोर मांडतायत. तर खूप सुंदर असा सोहळा आपल्या या शिरगाव गावात साजरा होतो पुत्रदा एकादशी दिवशी. गाभाऱ्याच्या समोरच इथे देवाचे तरंग आहेत, पाच देवाचे तरंग आहेत आणि सोबत एक निशाण देखील आहे. तर याचं दर्शन देखील भाविक सर्व घेतात. श्री पावणादेवी मंदिरामध्ये हा एक नवीन बोर्ड यावर्षी लावण्यात आलेला आहे. या ठिकाणी जे सर्व विश्वस्त आहेत, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, तर त्यांचे संपर्क क्रमांक आणि इतर सदस्यांची संपूर्ण माहिती या बोर्डवर लावलेली आहे. त्यासोबत बारा पाच मानकरी आणि सर्व जे देवाचे मानकरी आहेत तर त्यांची देखील माहिती या ठिकाणी दिलेली आहे. तर हे आहेत बारा पाच मानकरी. त्याच्यानंतर देवस्थानमध्ये सध्या चालत असणारे चालणारे राजसत्ता, पूर्वसत्ता, त्याच्यानंतर चौकेकर, चव्हाण, सुतार, घाडी, अनुभवणे, दांडेकर या संपूर्ण म्हणजे जे विश्वस्त आहेत त्यांची संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे. तर खूप सुंदर असा उपक्रम आणि हा नवीन बोर्ड पावणादेवी मंदिरामध्ये लावण्यात आलेला आहे. देवाच्या तरंगाचं दर्शन घेऊन झाल्यानंतर इथे आता सत्यनारायणची पूजा देखील आयोजित करण्यात आली आहे. तर आपण आता इथे देखील दर्शन घेऊया. तर या अखंड हरिनाम सप्ताहाचे प्रमुख आकर्षणांपैकी एक तोरसळे गावची दिंडी तर या ठिकाणी ती दाखल झालेली आहे आणि खूप सुंदर अशी वारकरी दिंडी असते ही आणि पूर्ण जिल्ह्यात नावाजलेली आहे. आणि हे सर्व दिंडी पाहण्यासाठी संपूर्ण भाविकांची गर्दी सभा मंडपात सभा मंडपामध्ये झालेली आहे.
बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. हा म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी.
पावणाई देवी मंदिराच्या गाभाऱ्या सभा मंडपामध्ये या ठिकाणी इतर देखील पाषाणं आहेत, तर याचं देखील दर्शन जत्रेच्या वेळी सर्व भाविक घेत असतात. तर ही सभा मंडपामध्ये असलेली पाषाणं आहेत.
गाणगापुरी दैवत माझे, गाणगापुरी दैवत माझे, दत्त दिगंबर गुरु, दत्त दिगंबर. ब्रह्मा विष्णू महेश्वराचे सगुण रूप या हृदयी.
तर आपण आता जस्ट दर्शन घेऊन आणि तोरसोळ्याची दिंडी बघून बाहेर आलो. अजून देखील वारकरी दिंडीची भजनरूपी सेवा चालू असा. तर आपण आता जरा जत्रा फिरूया. भाविकांची रांग देखील आता कमी झाली आहे, कारण आता बारा वाजल्यात. तर दुसरे अजून दोन पालख्या येऊच्या असतात. तर इकडे खेळण्यापासून खाजा वगैरे सर्व दुकानं असत लागलेली. तर सर्व जे भाविक असतात ते मस्त एन्जॉय करतात. आपण स्वतः आपल्या फॅमिली मेंबरला तर खय असत ते आता बघूया. तर मंदिराच्या बाजूकच इकडे किड्स प्ले सेक्शन असा आणि या तिकडे जम्पिंग गेम वगैरे असतात. तर भरपूर सारी बच्चा मंडळी मजा करतात. त्याच्यानंतर इकडे हे जम्प करूचं देखील पूर्ण रबरचं आहे. ॲक्च्युली काय बोलतात ते काय माहिती नाही, पण भरपूर मजा करतात इकडे सर्व मुलं. तर स्पेशल मालवणी खाजा घेतो आपण. आई किती पॅकेट घेतलं?
दोन घेतला. ओके, तर देवसाठी दोन घेतलं. आई शपथ, गुड्डू इकडे खाजा खाता सॉलिड. कसा छान छान आहे ना, मस्त हा. तर भावाजी पिंक्या आणि पपल्या पण इला आणि गुंडाकडे खाजा खाता आणि आई इकडे खाजा घेता. जत्रेत इलो आणि जर चाय नाही पिलो तर जत्रेची मजा येत नाही. भजी खालव नाही कारण आम्ही जेवून इलेलो, अजून काय खाऊक नाही. तर जरा चहा पिऊया, मस्त थंडी लागता आणि चहाची तर खूपच मजा पिऊ. हम्म चाय पण एकदम मस्त. चायची पात टाकलेली आणि आला असा सॉलिड, एक नंबर. तर गुड्ड्या खेळणा बघता नक्की काय घ्यायचं आता विचार करता. हो गुड्डू काय हवा? ए गुड्डू, गुड्डू काय हवा?
देवी हंगे
<laughs>
हे विहंगे चंद्रभागे
तर गुड्ड्या काहीतरी हवा.
मना हे विहंगे.
खूप सारी इकडे दुकानं असत लागलेली. तर आपण आता रस्त्यावर इलो. हॉटेल्स असत, त्याच्यानंतर गेम्स असत, खेळण्याची दुकानं असत, मालवणी खाजा, भरपूर दुकानं असत. पण माका फिराचो भरपूर कंटाळा येता ही दुकानं सगळी. गर्दी तर काय कमी होत नाही, उलट आता अधिक वाढत चाललेली असा आणि अजून आता दिंडी येऊची बाकी असत. तर आपण आता रस्त्यावर गेलेलो तर तिकडे देखील दुकानं असत, हॉटेल्स वगैरे सगळे या बाजूक असत, म्हणजे राईट साईडला ज्या ठिकाणी आपण शिरगावमध्ये जातो.
निवृत्ती खांद्यावरी, निवृत्ती खांद्यावरी, सोपान हात धरी, सोपान हात धरी, निवृत्ती खांद्यावरी, निवृत्ती खांद्यावरी, सोपान हात धरी, सोपान हात धरी, गोरा कुंभार बघा मांडीवरी, गोरा कुंभार बघा मांडीवरी. आ हो.
तर अजूनही हरिनाम सप्ताहाचं स्वरूप पूर्ण सुरू असा. ही जत्रा सकाळपर्यंत रवतली आणि आपण आता चाललो घरात. जवळपास रात्रीचे दोन वाजले आहेत आणि अजून देखील दिंडी भरपूर येऊची असत. तर ह्यो कार्यक्रम पहाटेपर्यंत सुरू असतलो. आपण चाललो घराक, भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घेवा आणि शिरगाव आमच्या जत्रेचा हे व्हिडिओ तुमका कसं वाटलं तर कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलला नवीन असेल तर मंडळी चॅनल आपला नक्की सबस्क्राईब करा.